अरे इकडे या ना सगळे असे. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
नाही.
कॉपी करायची मिळालं का नाही आरक्षण? ओबीसीतून मिळालं का नाही? सदावर्तेला काय सांगसाल? हाकेला काय सांगसाल?
पाटील यांच्या मागणीस यश आल्यामुळे सर्व मराठा धर्माला आरक्षण मिळाल्यामुळे हैदराबाद गॅझेट पास झाल्यामुळे सर्व गावाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या फोटोला हार घालून त्यांचा दुधाने अभिषेक करण्यात येणार आहे. तसेच इंचावासियाच्या वतीने सर्वत्र गावभर मिरवणूक काढणार काढण्यात येणार आहे. विशेष आकर्षण असणार आहे बकासूर साऊंड डीजे हिंगोली. तसेच सर्व गावातील वातावरण खूपच आनंदी आहे आणि गावातील सर्व जनता त्यामध्ये सामील झालेली आहे.
आभार व्यक्त.
गावात पाहुणे नसतात, गावातील पाहुणे मंडळी
पाहुणे मंडळी हो,
गावाच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीने सगळ्या मराठा बांधवाचं, गावकऱ्यांचं आणि ज्या लोकांनी गावात राहून सुद्धा सहकार्य केलं, म्हणजे आपल्या मायमाऊलीने भाकरीची सोय केली असेल, नाश्त्याची सोय केलेली असेल, चटणी मिठाची सोय केली असेल, अशा सर्व मराठा बांधव या ठिकाणी आणि त्याचबरोबर शेती सुद्धा सांभाळलेली असेल.
घरी राहून शेती सांभाळली असेल
काही मराठा बांधव जरी मुंबईला गेलेले असेल त्यांचं
तर ढोरं, घरचे ढोरं, वासरं, बैल हे जर मायमाऊली सांभाळले असतील तर तिचा पण या मराठा आरक्षणात हातभार लागलेला आहे.
बरोबर अशा पद्धतीने प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. आणि मराठा आता जल्लोष साजरा केला जात आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं त्या संदर्भात काय सांगताल, बोला.
इंचा येथील फक्त गावकरी मंडळीने मराठा.
खरं तर आज उपोषणाचे जवळपास मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जे काय उपोषण सुरू केलं होतं ते आता पाच दिवस उपोषण झालं आणि उपोषण झाल्यानंतर या ठिकाणी मराठा बांधवाच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं जल्लोष साजरा केला जात आहे. आणि म्हणूनच आमच्या इंचा गावातून म्हणजे तालुका जिल्हा हिंगोली आणि गाव आहे इंचा, या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा दुधाचा अभिषेक केला जात आहे. याविषयी आपल्या मराठा बांधव प्रतिक्रिया देतील. दादा काय सांगसाल, आज जवळपास मनोदा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं, तेही सुद्धा जे काही हैदराबाद गॅजेट आहे तेही सुद्धा लागू झालेलं आहे, याविषयी काय सांगसाल?
काय नाही, जे सर्वत्र महाराष्ट्रातील सर्व जे जोरात महाराष्ट्रातील अहो किती जोरात बोलायला होता, महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज तसेच इतर जे आरक्षणपासून वंचित घटक होते ते सर्व या गोष्टीपासून सर्व आनंदी झालेले आहेत.
जोरात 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 जोरात.
आणि जे गोरगरीब लोक शिक्षणापासून बुद्धी असून वंचित राहू लागले, म्हणजे शिक्षणासाठी फीस वगैरे जर भरण्याची कोणाची हे होत नसेल, आर्थिक परिस्थिती नसेल, तर त्यांच्यासाठी आरक्षण हे खूप महत्त्वाची बाब होती.
हा हा
आणि वीस वर्षापासून या आरक्षण या गोष्टीसाठी लढा देऊन शेवटी मनोजदादा जरांगे पाटील यांनी ते साध्य करून दाखवलं आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं. यामध्ये सर्व महाराष्ट्र समाज, आपलं मराठा समाज महाराष्ट्रातील खूपच आनंदी आहे आणि सर्वांचे हार्दिक अभिनंदन.
नाही नाही.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी आता दुधाचा अभिषेक केला जात आहे.